ठाणे महानगरपालिका कार्यक्षेत्रातील उथळसर प्रभाग समितीमधील केविला पूल ते पंचगंगा दरम्यान नाल्यावर सहाशे शहात्तर मिलीमीटर लांबीचा पूल तयार करून मिसिंग लिंक बांधण्यात येणार आहे. या पुलामुळे केविला राबोडी मार्गे कळवा साकेतकडे जाण्यासाठी रस्ता उपलब्ध होणार असून रस्त्याचं काम प्रगतीपथावर आहे. यामध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांचं पुनर्वसन तातडीनं करण्याच्या सूचना पालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी झालेल्या बैठकीत दिल्या आहेत. तसंच या ठिकाणी फॅनिंग पद्धतीनं रस्ता तयार केल्यास वाहतूक अधिक सुरळीत होणार असल्यानं त्यासाठी आवश्यक असलेली जागा कारागृह विभागाकडून ताब्यात घेण्याबाबतही तातडीनं पत्रव्यवहार करण्याच्या सूचना शहर विकास विभागाला आयुक्तांनी दिल्या. या ठिकाणी बांधण्यात येणाऱ्या पुलाच्या कामांतर्गत कारागृहाकडील भागात पायाभरणीचं काम तसंच नाल्याच्या संरक्षक भिंतीचं काम पूर्ण झालं असून राबोडीकडील बाजूस एकूण चारशे चोवीस बांधकामं बाधित होत आहेत. त्यापैकी दोनशे शहात्तर बांधकामांचं पुनर्वसन करून त्या ठिकाणी काम सुरू असल्याची माहिती बैठकीत सादर करण्यात आली. उर्वरित जागेवरील अंदाजे दीडशे बांधकामं बाधित होणार असून अंदाजे पन्नास बांधकामांना तात्पुरतं स्थलांतरित करणं गरजेचं आहे. याबाबत सर्वेक्षण करून कोणत्या ठिकाणी तातडीनं घरं उपलब्ध करून त्यांचं पुनर्वसन करणं शक्य आहे याबाबतची पडताळणी करून येथील नागरिकांचं पुनर्वसन करण्याच्या सूचना उपायुक्त स्थावर मालमत्ता विभागास आयुक्तांनी दिल्या. सदर उर्वरित काम संबंधित ठेकेदारामार्फत तातडीनं सुरू करावं अशा सूचना सार्वजनिक बांधकाम विभागास यावेळी देण्यात आल्या. शहरामध्ये होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी मिसिंग लिंक स्थापित करण्याचं काम पालिका तसंच इतर शासकीय संस्थांच्या मार्फत विविध ठिकाणी सुरू आहे. त्यापैकी केविला पूल ते पंचगंगा ही अत्यंत महत्त्वाची मिसिंग लिंक असून या पुलाचं काम पूर्ण झाल्यानंतर तो परिसर कोंडीमुक्त होण्यास मोठ्या प्रमाणावर हातभार लागेल.